आज मी तुमच्यासोबत बेसन पोळी ही रेसिपी शेअर करणार आहे. संध्याकाळच्या जेवणाला पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा तुम्ही अगदी टिफिनला देखील नेऊ शकताय, मुलांना देऊ शकताय. अशी साधी सोपी आणि पटकन होणारी अशी ही बेसन पोळी रेसिपी आज करणार आहोत. याकरिता मी पातेल्यामध्ये इथे एकदम बारीक असं 2 कप बेसन घेते. बेसन हे इथे एकदम बारीक वापरायचे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा धणे जिरे पावडर घालणार आहोत आणि 1 चमचा लाल तिखट घालायचे. यानंतर याच्यात लसूण अद्रकची पेस्ट ही 1 चमचा घालायची. याच्यात आवडत असेल तर तुम्ही ओवा देखील घालू शकताय. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यात आता आपण डोस्याला ज्या पद्धतीने पीठ भिजवतो तसे बेसन व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. आपण धिरडे करतो त्याला जसं पीठ करतो तसं पीठ इथे करून घ्यायचं आहे. याच्यातल्या सगळ्या गुठळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या. आता पीठ हे एकजीव करायचे आपल्याला, आपले धिरडे त्याच्यामुळे व्यवस्थित होते. आता इथे मी अर्धा चमचा हळद घालते आणि चवीप्रमाणे मीठ. आता पाणी आपण नंतर घातल्यामुळे मीठ शेवटी घालायचे, ज्यामुळे आपला मिठाचा अंदाज हा चुकणार नाही. मीठ आणि हळद घातल्यानंतर बेटरने याला परत एकदा व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात कुठल्याही गुठळ्या राहणार नाहीत आणि आपले पोळी करायला आपल्याला त्रासही होणार नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित गुठळ्या फोडून घ्यायच्यात. या प्रकारे आपलं पीठ भिजलं पाहिजे. असं व्यवस्थित भिजलं की आपली बेसन पोळी व्यवस्थित होते. आता पॅन गरम झालेला आहे आपला, याच्यावरती थोडा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि नंतर थोडंसं तेल सोडायचं आहे आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे ते. आणि याच्यावरती आपली बेसन पोळी आता करायला घ्यायची. ते पीठ सोडायचे तव्यावरती व्यवस्थित तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये.
या प्रकारे आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे आणि वरतून हे पहा अशा प्रकारे, आणि कडेने थोडं थोडंसं तेल सोडायचं जेणेकरून आपली पोळी तव्याला चिकटत नाही. आणि वरतून झाकण घालायचे त्याला. एक 5 ते 7 मिनिटात वाफवल्यानंतर हे पलटून घ्यायचे, दुसऱ्या बाजूला भाजून घ्यायचे व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने. तर ही आपली पोळी बेसन पोळी तयार झालेली आहे. पटकन अशी होणारी ही रेसिपी आहे आणि टिफिनला तर खूपच आवडीने नेण्यासारखी आहे, अगदी सगळेच खातील अशी आहे. पटकन होणारी ही बेसन पोळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.